नमस्कार मंडळी स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी मकर संक्रांती या सणाला सुरुवात होत आहे उद्या संक्रांत या सणाचा पहिला दिवस आहे भोगी भोगीचा पवित्र दिवस आलेला आहे आणि हा दिवस मकर संक्रांतीच्या अगदी एक दिवस आधी साजरा केला जातो जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या काळाला संक्रांत असं म्हटलं जातो भोगी म्हणजे उपभोगाचा सण नकोरे ओढू नकोरे ताणू असे म्हणत हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो थंडीच्या दिवसात निसर्गात मिळणाऱ्या ताज्या पिकांचा आनंद घेणे आणि शरीराचे पोषण करणे हा यामागचा उद्देश असतो काही ठिकाणी जुन्या आणि अनावश्यक वस्तू जाळण्याची परंपरा आहे याचा अर्थ आपल्या मनातील वाईट विचार आणि नकारात्मकता जाळून नवीन वर्षाची सकारात्मक सुरुवात करणे असा होतो मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा होणारा भोगी हा सण म्हणजे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे आणि मकर राशीत सूर्य प्रवेश करतो त्या संक्रांतीला विशेष महत्व दिलं जातं मकर संक्रांतीचा हा सण केवळ एका दिवसापुरता मर्यादित नसून भोगी संक्रांत आणि किंक्रांत असे एकूण तीन दिवस हा सण साजरा केला जातो आणि त्यातील पहिला दिवस म्हणजे भोगी जो नव्या शुभ काळाची सुरुवात मानला जातो अशी श्रद्धा आहे की या संक्रांतीपासून आयुष्यात चांगले दिवस सुरू होतात जुने वाईट भोग अडचणी त्रास हळूहळू दूर होऊ लागतात आणि जीवनात नव्या आशा निर्माण होतात धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे दार उघडतात असंही म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य दान सेवा व चांगली कृती ही इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरते त्यामुळे अनेक लोक मकर संक्रांतीच्या काळात जास्तीत जास्त दान धर्म करतात धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूपच महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्या जातात जे जा मन शरीर आणि घरातील वातावरण सकारात्मक करतात आजच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत जो भोगीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी केला तर विशेष परिणामकारक ठरला जातो या दिवशी तुम्ही एक वेळ भोगीची भाजी खाल्ली नाही तरी सुद्धा चालेल पण एक गोष्ट नक्की करा आणि ती म्हणजे या एका झाडाला श्रद्धेने स्पर्श करा असं मानलं जातं की या झाडाला स्पर्श केल्याने शत्रुत्व कमी होतो विरोधक शांत होतात आणि जीवनातील दारिद्र्य दूर होण्यास मदत होते आणि कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो तसेच घरातील इडा पिडा नजरदोष आणि सतत येणारे वाईट भोग हे कमी होऊ लागतात अशी श्रद्धा आहे तर हे झाड कोणतं आहे त्या झाडाला स्पर्श नेमका कोणत्या वेळेत करायचा आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नम असे नक्की लिहा तर हा उपाय मंगळवारी म्हणजेच उद्या भोगीच्या दिवशी करायचा आहे आणि या उपायासाठी कोणतीही अडचण नाही कोणताही खर्च नाही कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा फक्त एका खास झाडाला श्रद्धेने स्पर्श करायचा आहे मकर संक्रांती या सणाची सुरुवात भोगीपासून होते आणि म्हणूनच भोगीचा दिवस खूप महत्वाचा मानला जातो कारण या दिवशी केलेले छोटेसे उपाय सुद्धा फार परिणाम देतात असं मानलं जातं असं सांगितलं जातं की भोगीच्या दिवशी जर आपण श्रद्धेने काही प्रभावी उपाय केले तर आपल्या आयुष्यातील वाईट काळ वाईट भोग आणि मागील जन्मांचे किंवा या जन्मातले अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल जाणवू लागतो आपल्या शास्त्रामध्ये काही झाडांना दैवी आणि चमत्कारिक मानलं गेलं आहे कारण एकीकडे विज्ञान आपल्याला सांगतं की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतीशिवाय शक्यच नाही दुसरीकडे धर्मशास्त्रामध्ये असंही सांगितलं जातं की काही झाडांमध्ये दैवी शक्तीचा वास असतो अशा झाडांची पूजा केली त्यांना स्पर्श केला किंवा आदराने वागणूक दिली तर त्या झाडामधली सकारात्मक ऊर्जा आपल्याला परिणाम करते आणि आपल्याला त्या दैवी शक्तीचा लाभ मिळतो विशेष प्रसंगी आणि खास दिवशी त्या झाडाची पूजा किंवा स्पर्श केल्याने श्रीमंतीचे योग जुळून येतात आर्थिक स्थिती सुधारते आणि घरामध्ये सुख शांती आणि समाधान टिकून राहते तसेच ही झाड जर आपल्या घराच्या जा आसपास असतील तर कोणतीही नकारात्मकता किंवा अशुभ शक्ती आपल्या घरावर किंवा कुटुंबातील सदस्यावर परिणाम करू शकत नाही असं मानलं जातं भोगीच्या दिवशी जर आपण या झाडाला श्रद्धेने स्पर्श केला तर आपल्या जीवनातील वाईट भोग आणि नकारात्मक कर्म हे हळूहळू नष्ट होऊ लागतात जर तुमच्या आयुष्यात असा एखादा शत्रू असेल जो तुम्हाला सतत त्रास देत असेल अशी कधी उघडपणे कधी गुपचूपणे किंवा ज्याचं नाव तुम्हाला माहिती नसेल पण तरीही तो तुमच्या प्रगतीत अडथळे आणत असेल तुमच्यावर गुप्तपणे वार करत असेल किंवा तुमचं काम बिघडवत असेल तर अशा प्रत्येक प्रकारच्या शत्रू पिढीपासून मुक्त होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो यासोबतच प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते लहान असो किंवा मोठी असो आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्नही केलेले असतात पण तरीही कधी कधी कष्ट करून सुद्धा अपेक्षित यश मिळत नाही अशा वेळी भोगीच्या दिवशी जर आपण या झाडाला स्पर्श केला आणि मनापासून प्रार्थना केली तर आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्याचा मार्ग खुला होतो असं मानलं जातं इतकंच नाही तर या उपायामुळे आपल्या घरातील आर्थिक अडचणी कमी होऊ लागतात पैसा अडत नाही खर्चावर नियंत्रण येतं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो घरातील सततची अस्वस्था इडापिडा दोष आणि नकारात्मक वातावरण दूर होऊन घरात शांतता आणि सकारात्मकता निर्माण होते आपल्याला हा उपाय करण्यासाठी तेरा जानेवारीला मंगळवारी भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरीही चालेल उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद तसेच तिळ टाकून स्नान करायचं आहे असं स्नान केल्याने आपल्यामधील नकारात्मकता वाईट भोग हे नष्ट होतात आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे या दिवशी जेव्हा आपण देवांची पूजा करणार आहे तेव्हा देवांना जे स्नान आपण घालणार आहे त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला पांढरे तिळ टाकून देवांना स्नान घालायचं आहे त्यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे हळदी कुंकू आणि थोडेसे काळे तिळ टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे सूर्यदेवाना जल अर्पण करायचं आहे आणि या दिवशी सूर्याला जल अर्पण केल्याने जीवनामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल हे घडून येत असतात सूर्यदेवांची कृपा ही आपल्यावरती नेहमी राहते आपल्या कुंडलीतले अनेक दोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होतात आणि म्हणून या दिवशी सूर्यदेवांना जल हे अवश्य अर्पण करायचं आहे त्याचबरोबर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे त्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे त्या पाण्यात थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला लाजाळूच्या झाडापाशी घेऊन जायचं आहे लाजाळूचं झाड हे सर्वांनाच माहिती आहे बऱ्याच जणांच्या घरामध्ये सुद्धा हे झाड लावलेलं बघायला मिळतं तर या झाडाच्या पानांना स्पर्श केला हात लावला की ती पानं आपोआप मिटतात ती पानं एकमेकांना घट्ट पकडून ठेवतात आणि म्हणून त्याला लाजाळू असं म्हटलं जातं आता या लाजाळूच्या झाडामध्ये वरून खाली मिटणारी पानं आणि खालून वर मिटणारी पानं असा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यावरून लाजाळूचे महत्व कमी जास्त होत असते तर हे सर्व असलं तरी लाजाळूच्या झाडामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते ज्या घरामध्ये लाजाळूचं झाड असतं जिथे तिथे कधीच अशुभ शक्तीही प्रवेश करत नाही वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूचं पान लाजाळूचं झाड हे अत्यंत शुभ मानलं जातं लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून आपल्याला या भोगीच्या दिवशी या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एकदा स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे त्यानंतर हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पानाची पूजा करायची आहे त्यानंतर हे पान आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला हे पान ठेवायचं आहे त्यामुळे घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल तसेच जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श करणार आहे तेव्हा तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे आणि या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर शंभर टक्के पूर्ण होते असं मानलं जातं आता जर जा तुमच्या घरी लादाळूचं झाड नसेल तर शेजाऱ्यांच्या घरी असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता तुमच्या घरीच हे झाड असेल तर तिथेच तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल त्यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड आता या भोगीच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करण्याला जास्त धार्मिक महत्व आहे कारण भोगी या सणाच्या दिवशी जास्तीत जास्त तिळाला महत्व दिलं जातं तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि तीळ हे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला एका तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे थोडेसे काळे तिळ टाकायचे आहेत थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेल वृक्षाजवळ जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमुटभर पांढरे तीळ किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि या झाडाला हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे त्यानंतर या बेलाच्या झाडाखाली बसूनच आपल्याला एकशे आठ वेळेला ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे तर अशा पद्धतीने आपल्याला भोगीच्या दिवशी या दोन झाडांची पूजा करून हा उपाय करायचा आहे जर तुमच्या घराजवळ एकच झाड असेल लाजाळूचं किंवा बेलाचं तर त्या झाडाची तुम्ही पूजा केली तरीही चालेल आणि जर दोन्ही झाडं असतील तर या दोन्ही झाडांची पूजा तुम्हाला या दिवशी भोगीच्या दिवशी करायची आहे त्यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग शत्रूचा त्रास नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल आणि मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओतील व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ